नमस्कार बेवड्यांनो, थोडं व्हिडिओकडे लक्ष द्या, हसी मजाकमध्ये व्हिडिओ घेऊ नका. दारू दारू आणि दारू. बेवड्यांनो थोडं बघा व्हिडिओ. राजे माणसं होतार आपण, राजे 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 माणसं होत, पण ते नासकी दारू, कडू दारू ते. अरे आता हे जर व्हिडिओ कोणी पिणारा बघत असेल तर त्याला खरंच आहे म्हणावं लागेल. आपण दारू पिऊन किती गमावलं अरे, किती गमावलं, काय काय गमावलं. कुणी रान गमावलं, कुणी घर गमावलं ते दारूपायी, कुणी बायको गमावली दारूपायी, कुणी स्वतःचा जीव गमावला दारूपायी, तरी पण आणि दारूच प्यायची. अरे आपण राजे माणसं होत, राजे राजे राजे. दारू माणसात माणूस ठेवत नाही राजांनो, त्यामुळं दारू सोडून द्या. थोडे दिवस दारूचा त्याग करून बघा, लय दिवस म्हणत नाही. तुम्हाला फरक जर बघायचा असेल तर एक पाच सहा महिने सोडून बघा तुम्ही दारू. जर पाच सहा महिने दारू सोडली आणि तुमच्यात प्रगती किती होती बघा. जर तुम्हाला कोणी ए बाब्या म्हणत असेल दारू प्यायल्यानंतर, तर दारू सोडल्यानंतर ते या बाबूराव म्हणणार. हे होतंय परिवर्तन. आणि तुम्ही दारू प्यायल्यानंतर मला कोणी ज्ञान्या म्हणत असेल, पण मी दारू सोडल्यानंतर मला या माऊली म्हणतात. <clears throat> हे दारू सोडण्याचा परिणाम. कुणाला पेल्यानंतर ए राम्या म्हणत असतील, दारू सोडल्यानंतर त्याला या रामराव म्हणतात. इतका फरक आहे या. आणि माणसात माणूस येतं या दारू सोडल्यानं. <clears throat> आणि समध्यात महत्त्वाचं सांगू का, हे जे आपण दहा वीस रुपये कुणाला मागता दारूसाठी, दारू सोडून बघा, उलट लोक म्हणतील तुम्हाला की भाऊ जर पैशाची गरज पडली तर फोन कर मला, काही काळजी करू नको, देतो. एवढा फरक पडतोय दारू सोडल्यामुळं. एवढं आपण गमावलं म्हणल्यानंतर मित्रांनो काय गरज आहे रे, काय गरज आहे त्या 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 दारूकडे जाण्याची. अरे आपण राजे माणसं होत, राजे. केवळ दारू पेल्यामुळं आपण राजाचे भिकारी बनलो किंवा भिकारी बनलो का नाही भिकारी? पण त्यामुळं मला वाटतंय बा थोडं <clears throat> मला वाटतंय थोडं दारू पिवणे माणसात माणूस होत नाही. समध्यात जास्त दारू पिऊन त्रास जर कोणाला होत असेल तर त्याच्या कुटुंबाला, त्याच्या इतर कुणालाही त्रास होत नाही. त्याच्या कुटुंबाला एवढा त्रास होत आहे त्या पिदाड्याचा की भयानक सांगता कामा नाही, एवढा त्रास होतो या.
<clears throat> आणि सुखी जगायचं तर कुठं बोंबलतच गेलो हो. तर ते ते त्रासच भयानक होतंय त्या पिदाड्याचा. त्यामुळं आणि एक लाखातला शब्द सांगू का, आपण दारू प्याल्यामुळं आपण समध्यात जास्त सुखी जर कुणी होत असेल तर भाऊ भावकी आणि शेजारी, ह्यांना आनंद भयानक म्हणजे त्यांच्या गगनाला मावत नाही. त्यांना एवढा आनंद होतोय आपण बेवडे असल्यामुळं. त्यामुळं द्या सोडून आणि लागा चांगल्या मार्गाला. जय जवान, जय किसान.